अद्रक, लसूण, कोबी, सिमला सिमला मिरची आहे, गाजर आहे. चला खाऊया, लई भूक लागली. यम यम यम. कुणा कुणाला आवडतं बरं का चायनीज, कमेंट करा. शेवग्याची शेंग आणलेली आहे मी, दहा रुपयाला एक शेंग मिळते इकडं. आणि काल की नाही भाज्या आणल्यात बघा. भाज्या कुठं ठेवायचा हा प्रश्न आहे माझ्यासमोर, त्यामुळं ह्या तट त्याच्यावरती ठेवलेत मी. शिमला मिरची आहे ऑलरेडी. आणि चायनीज बनवायसाठी सामान आणलं आहे, गाजर, बीन्स आणि हे कसं ठेवलं आहे बघा मी टवटवीत राहण्यासाठी कांदापात. कांदापातचं झाडच उगवलं आहे. आणि हे आहे हक्का नूडल्स. सकाळची वेळ आहे, तर जरा वेळ आहे नाश्ता करायला, म्हणून बसले मी लसूण सोलायला. उपमा बनवून घेणार आहे मस्त व्हेजिटेबल उपमा. आणि कोथिंबीर पण मी निवडली आणि ही थोडी वरची वरची राहिलेली ठेवून दिली, म्हणजे आता यूज करायला येते म्हणून.
नमस्कार मंडळी, गृहिणी दर्पणमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल, मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. आणि आमचे साहेब गेलेले आहेत मुंबईला आणि आम्ही सोहम आणि आम्ही दोघंच आहोत. आणि आज आहे संडे, तर हा खूप दिवसांनी तुम्हाला व्लॉग येणार आहे, कारण की मला एडिटिंग करायला वेळच मिळालेला नाही आहे, त्याच्यामुळं आज त्याबद्दल सगळ्यांना सॉरी. तर आज मी सकाळी आम्हाला नाश्त्यासाठी बनवणार आहे उपमा, कारण की आम्हाला दुप आम्ही दुपारी काहीतरी वेगळं बनवणार आहोत. थोडंसं संडे असल्यामुळं काहीतरी वेगळा स्पेशल बेत आहे, तुम्हाला पुढे समजेलच. आता बनवूया आपण उपमा. तर उपमा बनवण्यासाठी बघा मी फोडणी घातलेली आहे जिरं मोहरीची आणि भाज्या होत्या थोड्याफार त्या घातलेल्या आहेत, को-, कोथिंबीर वगैरे सगळं होतं, कांदा आणि सगळे बारीक कापून घेतलेलं होतं मी. आणि गाजर होतं माझ्याकडं, ते घातलेलं आहे मी. तुम्ही नाही ह्याच्यामध्ये काजू वगैरे सगळं घालू शकताय. उपमा बनवायचं काही एवढं अवघड नाही, सगळ्यांची एक पद्धत वेगळी असते. काही साऊथ इंडियनमध्ये थोडंसं उपमा म्हटलं ना तर तो वेगळा बनवला जातो आणि आपल्याकडे की नाही आपल्या कोल्हापूर भागाला उपीट म्हणतात त्याला, हे वेगळ्या पद्धतीचं असतं. कारण की आपण फोडणीला डाळी घालत नाही उपीट जे असतं त्याच्यामध्ये. आणि उपमा जो असतो ना त्याच्यामध्ये की नाही डाळ घालतात, म्हणजे उडदाची डाळ, चण्याची डाळ असं असते. पण आपल्याकडे उपीटामध्ये सर्रास म्हणजे आपण जिरं मोहरी घालूनच करतो. आणि मी केलेलं आहे, मी काय करते पाणी उकळत ठेवते थोडंसं आणि उकळल्यानंतर मग ज्या वाटीनं आपण रवा घेतलेला आहे त्या वाटीनं दुप्पट वाटी आणि थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालायचं, कारण की रवा जर थोडा मोठा असेल तर थोडं जास्त पाणी लागतं, बारीक रवा असेल तर थोडंसं कमी पाणी लागतं.
आणि साहेब आमचे कालच गेलेत. काल ते आपल्या आईपप्पांना भेटून मग तिकडूनच गावाकडूनच अंबरनाथसाठी गाडी त्यांनी पकडली. इकडे परत काय ते कोल्हापूरला आलेले नाही आहेत. आणि आज सकाळी ते पोचलेले आहेत. आज संडे आहे. सकाळी त्यांचा फोन आलेला मला की पोहोचलो मी सकाळी. आता त्यांचं चालू होईल सर्कल त्यांची, कारण ऑफ ऑफिसचं काम आहे सग दुपारी त्यांचं, त्यामुळे दुपारच्या ड्युट्या आहेत त्यांच्या. त्यामुळे मला पण थोडंसं रिलॅक्स आहे, कारण सकाळी त्यांनी जाऊन बाहेरून नाश्ता करून ऑफिसला जाऊ शकतात आणि ऑफिसमध्ये पण त्यांचं जेवण असतं आहे त्यांच्या कॅन्टीनला, त्याच्यामुळे थोडंसं काही टेन्शन नाही मला त्यांचं. आणि सोहमने मी इकडे घेतलेला आहे गरमागरम उपमा.
या मंडळी गरमागरम असा उपमा खायला. सुमो आता शिकलास की नाही उपमा करायचं? पण मी दाखवला असं परफेक्ट कर पाणी घालून. तुला एक वाटी रवा बरोबर होतोय आणि दोन आणि थोडंसं पाणी घालायचं. चांगलं झालं ना, मीठ झालं ना बरोबर? कांदा पात घालून केला आहे. <laughs> कांदा पात छान लागतं रे, चांगलं लागते की मला गावतं. मंडळी आमच्या इथं गेलेली आहे लाईट. कोल्हापुरात लाईट जाते मला पहिल्यांदाच माहिती झालं, कारण की मी आल्यापासून एकदा पण गेलेलं नाही. कपडे धुतले, आंघोळ करायची बाकी होती आणि लाईटच गेली. मग काय आधी सर्दी झाल्या, थंडीने इथल्या थंड पाण्याची आंघोळ करून आल्या. आणि काय झालं, कपडे धुतले नाही दोन तीन दिवस झाले, त्याच्यामुळं की नाही डॉगूचा ड्रेस घालायला लागलाय. डॉगू इथे ठेवून गेलेले आपले कपडे ना, ते घातलेत मी. आणि आज बनवणार आहे सोहमच्या फरमाईशनुसार चायनीज. त्यासाठी आम्ही बनवणार आहे veg Manchurian आणि हक्का नूडल्स आणि veg hakka noodles. हे आहे संडे स्पेशल आमच्या सोहमची फरमाईश. मग म्हटलं पूर्ण करावी, कारण की मी नेक्स्ट संडेपर्यंत तिथं असू की नाही माहीत नाही. म्हटलं ह्या संडेला आहे तर मग करावं. त्यासाठी मी इथं बघा लसूण हा सगळा बारीक कापून घेते आहे. लसूण आणि अद्रक हे साल काढून मी बारीक कापून घेणार आहे. आणि ह्या सगळ्या भाज्या आहेत, तुम्ही बघू शकताय मस्त अशी ठेवली बघा, दाखवली मी तुम्हाला अशी ठेवलेली. आणि हे गाजर आहे आणि फरसबी आहे आणि हा आहे कोबी. तर हक्का नूडल्समध्ये पण थोड्या एवढ्या भाज्या लागणार आहेत आणि थोडा की ह्याचा उरलेल्याचं मी मंचुरियन करणार आहे. आणि इथे की नाही आपल्याकडे मुंबईला की नाही दहा रुपयाला एवढा गड्डा मिळतो आजकाल कोबीचा, पण इथं खूप महाग.
तर खूप महाग आहे सगळं, त्याच्यामुळे की नाही. आणि काही काही मिळतच नाही. लसूण तर बाई चारशे रुपये किलो आहे, आपल्याकडे सत्तर ऐंशी रुपये पाव मिळाला तरी पण महाग, आणि तोही मिळत नाही बरं का. आणि की नाही इथं आपल्याकडे कसं ग्रोसरीच्या दुकानामध्ये कुठल्या पण गेल्या ना आपण तर कांदे बटाटे लसूण मिळते, इकडं नाही. ते म्हणतात नाही आम्ही ठेवत नाही. विचारलं एखाद्या दुकानात बोलतात की नाही आम्ही ठेवत नाही. काय सांगायचं, लसूण हा मी इथे <laughs> मागून आणलाय कुणाकडून तरी, खाली आमच्या सिक्युरिटी ताई आहेत ना त्यांच्याकडून मागितलं मी, आणि त्यांना मग दुसरं काहीतरी दिलं, त्या नको नको म्हणत होत्या, पण म्हटलं बरं नाही वाटत दुसऱ्याकडनं असं घ्यायचं, पण आता मिळालंच नाही तर काय करणार, मग घेतला. चालले आता मस्त चायनीज बनवूया. आणि आम्ही कसं बनवतो ते मी तुमच्याशी शेअर करेल, म्हणजे मंचुरियन. आणि हे दाखवले मी खूप वेळा ना सोमो, आपण तिकडे मुंबईला असताना चायनीज बनवायची की हाका नूडल्स वगैरे. नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी नवीन रेसिपी, आणि हे सहज सोपं आहे बरं का, ते बाहेरचं खाण्यापेक्षा की नाही सगळं मिळते आजकाल, रेडीमेड मसाला आहे, ते एम एस जी वगैरे आम्ही नाही वापरत, एम एस जी वगैरे नाही आहे माझ्याकडं, जे आहे त्या साहित्यात मी करणार आहे. तुम्ही पण असं ट्राय करून बघा. फक्त अद्रक लसूण हे मस्त असतंय चायनीजमध्ये. तर आपण नूडल्स उकडून घेऊया. इकडं सोम भांडी घासला म्हणून पाण्याचा आवाज येत आहे, आणि त्यासाठी बघा पाणी उकळून घेतलं आहे आणि थोडंसं तेल घालायचं याच्यामध्ये. आणि हे नूडल्स मी मोडून घेतलेत, याच्यातले काढून हे मोडून घेतलेत आणि आता आपण घालूया याच्यामध्ये. आता पाण्यामध्ये एक बॉईल आला ना की मग गॅस आपण बंद करूया आणि याच्यावर झाकण ठेवून एक दहा पंधरा मिनिटं याला असंच ठेवायचं, याला शिजवायचं नाही. पाण्याला आता उकळी आले, आपण गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये नूडल्स ठेवूया एक दहा ते पंधरा मिनटं. आणि इकडं माझं भाज्या कापायचं चाललंय, अजून झालेलं नाही, अजून कोबी करायचं आहे आणि फरसबी कापायची आहे. मंडळी बघूया नूडल्स. नूडल्स झालेले आहेत. आता आपल्याला की नाही हे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यातला स्टार्च निघून जात आहे. मग अशी एक जाळी ठेवली मी आणि त्याच्यामध्ये ओतायचं.
घेऊया. आताच तेल काढलेलं आहे मी, त्याच्यामुळं जे मावलं नाही पॅक याच्यामध्ये बाटलीमध्ये ते की नाही असं ठेवले पॅकेटमध्ये. आता हे आपण एक दोन चमचे तेल लावलं आहे, आता चांगलं ह्याला मिक्स करायचं, असं टॉस करायचं, म्हणजे स्टिकी होत नाहीत नूडल्स. आमच्या डॉलूची आठवणी आली, तिला मिळतंय असं नाही आहे. तर मंडळी नूडल्स करण्यासाठी ह्या भाज्या सगळ्या कापून घेतलेल्या आहेत. तर नूडल्ससाठी काय काय लागणार आहे बघा, अद्रक, लसूण, कोबी, सिमला सिमला मिरची आहे, गाजर आहे आणि फरसबी आहे, कांदापात आहे आणि कांद्याचा थोडासा कांदापातीचाच कांदा आहे हा, आणि मिरची पण कापून घेतली मी, विसरले होते आत्ता. आणि हे घेणार आहे मी मंचुरियनसाठी. मंचुरियनमध्ये की नाही थोडंसं सिमला मिरची, कांदा थोडासा, सगळं बाकीचं सगळं ते सेमच घेतलं आहे, थोडं थोडं साहित्य घेतलं आहे. आणि हा कोबी घेतला आहे थोडासा कापून आणि थोडासा ग्राइंड करून घेतला आहे. तुम्हाला जर इतका बारीक कापता येत नसेल ना तर की थोडासा मग तो मिक्सरला फिरवून घ्यायचा, थोडा थोडा घालून फिरवून घ्यायचा आहे. बघा अशापैकी बारीक होतंय. आता आपण की नाही माझ्याकडे कॉर्नस्टार्च नाही आहे, कॉर्नस्टार्च पाहिजे याच्यामध्ये, मैदा आहे पण कॉर्नस्टार्च नाही आहे, म्हणून मी काय करणार आहे तर थोडंसं की नाही ग्राइंडरमध्ये थोडेसे पोहे, बघा एवढे पोहे घातलेत आणि याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे. एक दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आणि आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की नाही आपलं मंचुरियन एकदम कुरकुरीत होईल. आणि खेड्यांमध्ये काय होतंय, खेड्यामध्ये आपल्याला कॉर्नस्टार्च काय भेटत नाही, सर्रास नाहीच भेटत, शहरांमध्ये अवेलेबल असतंय. म्हणून की नाही असं करायचं, ब्रेड सॉरी पोहे आणि तांदळाचं पीठ असं ते सगळीकडे आपल्याला घरात अवेलेबल असतेच. तर हे घालूया याच्यामध्ये. आणि थोडासा अगदी गरम मसाला घालायचा बरं का, छान होते मंचुरियनमध्ये. आणि भाज्या घालून घेऊया आपण. तर गाजर मी किसून घेतलंय, सोमनामच्या किसून दिलंय, गाजर आहे, हे बीन्स आहे बारीक कापलेले, आणि शिमला मिरची आणि कांदा. एवढं कोण घालत नाही, पण आपण घरात बनवतो तर थोडं हेल्दी बनवायचं, भाज्या पण खाल्ल्या जातात. आणि मैदा पण घालायचा आहे आपल्याला आणि मीठ, हे सगळं घालून मिक्स करून घ्यायचं. मिरची पण घालूया, मिरची मिरची एकदम बारीक करायला पाहिजे होती, पण असू दे. आणि आता मीठ घालायचं.
आधी मिक्स करून बघूया. याच्यामध्ये पाणी घालायची काही गरज नाही, आपण थोडंसं याला मळून मळून घेतलं की याला पाणी सुटतं आपोआप. मग थोडंसं तिखट पण घालूया आणि थोडंसं आपण लाल तिखट पण घालूया. तुमच्याकडे मिरची पावडर असेल तर घालू शकताय. सोया सॉस पण असेल तरी पण घातला तरी छान होतंय, पण आमच्याकडे सोया सॉस वगैरे काही अवेलेबल नाही आहे. मग आता हे मिक्स करून घेते आणि गोळे करते. आपण थोडासा की नाही याच्यामध्ये लसूण घालूया आणि थोडंसं अद्रक. तुमच्याकडे पेस्ट असेल तरी घातली तरी चालेल. आणि आता हे बघा याची कन्सिस्टन्सी कशी आहे, जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, असे म्हणजे गोळे होईल असं. तर छोटे छोटे गोळे करून घेऊया, छोटे छोटेच करूया आणि ह्याच्यातच ठेवूया. हे काय भाज्यांचंच होतं त्याच्यामुळे अगदी रँडमली करून घेते मी असे आणि नंतर गोल गोल करते त्याला. सोहमनं गोळे करून दिलेत, मदत केलेली आहे. आणि तेल गरम करत ठेवले त्याच ह्याच्यामध्ये. असे लई भूक लागले, पण हे की नाही सगळं कापेस वगैरे सगळं करीत लई वेळ लागतोय ना समोर. आता खरंच लई भूक लागले. आता बघूया तेल गरम होतंय, जास्त गडद नको आहे आपल्याला तेल. बघूया झालंय का गरम, अजून जरा होऊ दे. वरती आलाय गोळा म्हणजे होई झालेला आहे, घालूया. तर नूडल्स सॉरी मंचुरियन होत आहेत. बघा गोळे किती मस्त झाले. मी सोमला म्हणते no added colour no preservative. असं छान आपल्या पोरांना करून घाला तुम्ही पण, मस्त एन्जॉय करा संडेचा. आणि आता म्हटलं इकडं मंचुरियन होतंय ना तोपर्यंत तर आपण इकडं नूडल्स करून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घालते. माझं तोंड येतं जरा लांब नाही तिथे.
तर तेल गरम झालंय, आपण याच्यामध्ये घालूया लसूण, अद्रक, मिरची आणि कांदा. तुम्हाला कांदा दुसरा घालायचा असेल तर तो पण घालू शकताय. थोडासा लसूण फ्राय झाला की मग आपण याच्यामध्ये भाज्या घालूया. तर सगळ्यात आधी सिमला मिरची, गाजर, फरसबी घालूया, म्हणजे शिजत नाही ती लगेच. आधी घातलं म्हणजे शिजतंय. भाज्या आपल्याला खूप अशा म्हणजे शिजवायच्या नाही, अशा कच्च्याच ठेवायच्या आहेत. फुल गॅसवर करायचं. आणि आता घालूया कोबी. आहे की कोबी दुसरा, थोडासा कांदा पण. आणि हे लसूण वगैरे मी ते मंचुरियनचं हे करायसाठी ठेवलंय, टॉस करायसाठी मंचुरियन. आता भाज्या परतून घेऊया. आणि तुमच्याकडे जर नूडल्स म्हणजे सॉस वगैरे असतील ना तर तेव्हा घालायचे सगळ्या ह्याच्यामध्ये आता, पण आमच्याकडं नाही आहेत अवेलेबल, त्यामुळे नाही घालत आहे आम्ही. भाज्या अशा कच्च्या शिजलेल्या आहेत आता. तर आपण ह्याच्यामध्ये की नाही हे टोमॅटो केचप आहेत माझ्याकडे पॅकेट, ते घालते. तुमच्याकडे सोया सॉस, व्हिनेगर असेल तर घालू शकताय. थोडं थोडं घालायचं, एक एक चमचा नसलं तरी चालतंय, असं काही जरूर नाही. आपल्याकडे फक्त तो मसाला पाहिजे नूडल्स बनवायचा. मग माझ्याकडे हा आहे, मी आणलेला आहे, असा मिळतो ऑलरेडी, कुठं पण मिळतो बाजारात. बघा टोमॅटो केचप घातलाय आणि चांगलं असं परतून घेऊया. भाज्या अगदी व्यवस्थित छान परतल्या गेल्यात. मंचुरियन पण बघूया इकडं, नाही तर ते जळायचं. झालेलं आहे, हे पण काढायला हवं. वाव, किती मस्त झाले, कलर किती भारी आहे. आता हे झालंय. आता मग याच्यामध्ये आपण नूडल्स घालूया.
आणि वरती हा मसाला घालायचा. दोन पॅकेटसाठी एक पॅकेट हा मसाला बरोबर आहे. मीठ घालायचं नाही बरं का, मीठ ऑलरेडी असतं याच्यामध्ये. तर पाणी घालायचं वर थोडं, मसाल्यावरती थोडं पाणी घालायचं. तर हे सगळं मिक्स करून घेऊया आता. मस्त आपलं हक्का नूडल्स चमचमीत चायनीज रेडी आहे. फुल गॅसवर करायचं, पण आपला त्यांचा कसा फास्ट असतो ना गॅस, आपल्या घरातला जसा असेल तसा. तर मंडळी हे ठेवूया झाकून आणि बघूया आपण नूडल्सकडं. नूडल्स नाही, मंचुरियनकडं. एक तुम्हाला तोडून दाखवते. हा हा, एक नंबर. असंच खाल्लं ना, ज्यांना आवडत नाही सॉसमध्ये घालून, असंच भजी टाईप खाऊन टाकायचं. हा हा हा, काय मस्त दिसते आहे आपले चायनीज नूडल्स. आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का. हा व्हेज मंचुरियन मिक्स मसाला आहे, हा आपण एक घातलेला आहे मी याच्यामध्ये आणि हा दुसरा पण मी काढून पाण्यामध्ये की नाही डायल्यूट करून घ्यायचं. त्यात कॉर्नस्टार्च असतंय त्याच्यामुळं असं मिक्स करून घ्यायचं. आता नूडल्स झालं आहे आपण याच्यामध्येच, सॉरी काय मला नूडल्सच नाव आले ते. आता हे झालेलं आहे आपलं, हे पण झाले, कलर चांगला आलाय. थोडंसं तुम्हाला डबल फ्राय हवा असेल तर हे पण घालू शकता त्याच्यात. आणि एक मिनिट आपण याला फुल गॅसवरती करायचं, म्हणजे चांगले कुरकुरीत होतात अजून.
तर आता तेल गरम झालंय, ह्याच कढईमध्ये मी तेल काढून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालूया आलं लसूण मिरची घालायची हवं तर. भाज्या पण घालायच्या याच्यामध्ये, आता पण भाज्या संपल्यात माझ्याकडच्या. आणि आता आपण जो की नाही मसाला मिक्स करून ठेवलाय तो घालूया. लसूण वगैरे सगळं भाजलंय व्यवस्थित. आणि थोडं पाणी घालूया. मीठ वगैरे काही घालायचं नाही याच्यामध्ये, मीठ असते ऑलरेडी. इकडे सोहम साई करतायत आणि आता त्याच्यामध्ये घाला सोहम ते मंचुरियन. आणि आमच्याकडे कोथिंबीर ठेवलेली आहे. हे झाले आमचे ग्रेव्हीवाले मंचुरियन. आता फक्त एक मिनिटात गॅस बंद करून टाकायचा, जास्त वेळ ठेवायचा नाही, खूप सॉफ्ट होतात नाही तर मग. गॅस बंद करायचा आणि आपल्याला टाकायचा याच्यावरती कांद्याची पात, स्प्रिंग ऑनियन. हो वाव, मस्त. हे झाडके डालने का <laughs> सोमची आयडिया.
कसं घालतात की चायनीजमध्ये?
आपण बी चायनीज बनवतोय, म्हणजे आपण इंडो चायनीज बनवतोय. चला खाऊया, लई भूक लागली. यम यम, हे बे यम यम. कुणा कुणाला आवडतं बरं का चायनीज, कमेंट करा. मला विशेष आवडत नाही पण कधीतरी चालते. आणि घड्याळात वाजलेत बघा, दोन वाजून दहा मिनटं झालेत. चला आमच्या सोहमसाठी सर्व करते मी. तुम्ही तुमच्या मुलांचं काय काय आवडीचं बनवताय? दिसतंय की नाही यम्मी. आणि आता नूडल्स, नूडल्स की नाही ह्याच प्लेटमध्ये देते. हा चांगली प्लेट आहे भाज्या कापलेली.
मस्त असा काटे चमचा. क्या बच्चा, कुछ तो बोलो, खाओ.
Thank you thank you.
Wow यम,
चांगलं झालंय.
मस्त ना. कोल्हापुरातल्या चायनीजपेक्षा तरी चांगलंच आहे.
म्हणजे ओव्हरऑल नाही, कोल्हापुरात चांगलं मिळतंय खरं चायनीज.
हां,
काही काही ठिकाणी जरा ते साखर घालतात.
<laughs> सांगायला लागतंय. इंडो चायनीज बनतं रे इकडं. हे खाऊन बघ, हे गरम आहे. यम्मी.